तळोदा तालुक्यातील रोजवा पुनर्वसन येथे नाल्यातील खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं दोन सख्ख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. ललिता रूपसिंग पावरा वय पस्तीस आणि कोबी रूपसिंग पावरा वय बत्तीस या दोन्ही बहिणी आपल्या आई तारकीबाई यांच्यासह सकाळी शेतात उडीद काढण्यासाठी गेल्या होत्या. दुपारी जेवणापूर्वी त्या शेताजवळील स्मशानभूमीत परिसरातील नाल्यामध्ये हातपाय धुण्यासाठी गेल्या. बराच वेळ झाल्यानंतर त्या परतल्या नाही म्हणून आई तारकीबाई शोध घेण्यासाठी गेल्या असता त्यांना नाल्याजवळ कपडे आणि ओढणी दिसली. यावेळी संशय आल्यानं गावकऱ्यांना माहिती देण्यात आली. भाईदास पावरा, खेमजी वसावे, मोगा पावरा यांच्यासह गावकऱ्यांनी पाण्यात शोध घेतला असता दोन्ही बहिणी मृत अवस्थेत आढळून आल्या. त्वरित त्यांना तळोदा उपजिल्हा रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक अखिल पठाण यांनी पंचनामा केला असून मृतकांचे भाऊ रुपेश रूपसिंग पावरा यांच्या फिर्यादीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रोजवा लघुसिंचन प्रकल्पाच्या नाल्यात जेसीबीद्वारे वाळू काढल्यानं खोल खड्डे निर्माण झाले होते. त्याच ठिकाणी साचलेल्या पाण्यात बुडून दोन्ही बहिणींचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.